maharaj लोकांनी सांगितलं आम्हाला मान्य नाही, अभ्यास पोराने करायचा आणि धन्यवाद मायबापाला द्यायचे. तुकोबारायला सांगितलं, तुकोबाराय तुम्ही कोण हो? मुलाच्या कर्तबगारीवर मायबापाला धन्यता देणार आहे, तुमच्या अगोदर कोणी दिले का सांगा. तुकोबाराय म्हटले हो, माझ्या आधी या वारकरी संप्रदायातल्या संतांनी पुरावा दिला. ऐका, सावता महाराजांच्या हृदयात जगाचा मालक बसला. आता विस्तार करत नाही, डायरेक्ट जगाच्या मालकाने हृदयात बघा. तिथंही आबा फार मोठी गंमत आहे बाबा. काय झालं? हा एक सिग्नल झालं, दोन झाले की जे विठ्ठल होईन आपलं. हा इकडे लक्ष द्या, म्हणजे कसं आहे मलाही भूक लागली, अवघड आहे maharaj. आणि पद्धतशीर आपण नाही ताण घ्यायचा, ढेकर आला द्यायचा, आळस आला द्यायचा, झोप आली झोपायचं, मस्तीत आणि शिस्तीत राहायचं, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. इकडे लक्ष द्या. ए इकडे लक्ष द्या, गंमत आहे. मग काही काही जण फार सांगतात maharaj सावता महाराजांच्या शेतात देव आले, आले maharaj. मग पाठीमागं ज्ञानोबाराय आणि नामदेवराय दोघंही आले. आणि मग देव पळत पळत सावता महाराजाच्या शेतात गेले आणि महाराजांना सांगितलं आम्हाला लपायला जागा द्या, बरोबर आहे. मग सावता maharaj म्हणले लपा उसात. मग त्यांनी सांगितलं उसात म्हणल्यावर सापडवतील, असं नाही. सावता महाराजांनी देवाला इतरत्र लपायला सांगितलंच नाही, कारण सावता महाराजाला माहीत होतं माझा जगाचा मालक अपवित्र ठिकाणी राहत नाही. मग इथं पवित्र ठिकाण कोणतं आहे? माझं चित्त पवित्र आहे. का म्हणे चित्त करावे निर्मळ येऊन गोपाळ राहील. सावता महाराजांच्या हृदयात देव बसला maharaj.
साठविला दात त्रैलोक्याचा, साठविला दात त्रैलोक्याचा,
साठविला दाता त्रिलोक्याचा, साठविला दाता त्रिलोक्याचा.
हो धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता,
साठविला दाता
त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
हडे हडे अरे वा, मिले सुर मेरा तुम्हाला. लय कुतरडे भुकायलेत maharaj सध्या महाराष्ट्रात. काही चष्मा घालून फुकायले भुकायले, काय सांगू तुम्हाला. हो ना, हे कुत्रे ना लय ताण दिला maharaj. पण लक्ष देऊ नका कुत्र्यावर. कुत्र्यावर जर लक्ष दिलं तर आपण आपल्या ध्येयापासून बाजूला जाऊ, लक्षात ठेवा. म्हणून कुत्र्यापासून लक्ष बाजूला करायचं, लक्षात घ्या. इकडे लक्ष द्या, आपलं उद्दिष्ट काय, आपलं एम काय, त्याच्यावर फोकस करा. सावता महाराजांच्या हृदयात जगाचा मालक बसला. तर ऐका बरं, नामदेवराय आणि ज्ञानोबरायांचा संवाद चालू आहे. जगाच्या मालकाला बाहेर बोलवलं आणि ज्ञानोबाराय नामदेवरायला सांगतात, ए नामदेवा, अरे एवढं मोठं विश्व निर्माण केलं, त्या विश्वाचा निर्माता किती धन्य असेल. पण ऐक ना, एवढं विश्व ज्याने निर्माण केलं तो एवढा धन्य असेल, पण जो ज्याच्या हृदयात बसला तो किती धन्य असेल. ज्ञानोबरायला सांगितलं नामदेवरायांनी, नाही माऊली, जो ज्याने विश्व निर्माण केलं तो धन्य आहे, जगाचा मालक ज्याच्या हृदयात बसला तोही धन्य आहे, पण ज्याच्या हृदयात जगाचा मालक बसला त्याचे मायबाप किती धन्य असतील. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याचा पिता.
ही ही maharaj मायबापाला धन्यता आहे. एक मी नेहमी उदाहरण सांगत असतो, आला वगाला म्हणून बोलतो, जरा लक्ष देऊन ऐका. तुम्हाला कलेक्टर माहिती आहे का पोरो? कलेक्टर माहिती आहे का? ग्रामसेवकच्या हाताखाली असतं. हां नाही, म्हणजे आहेत जरा जागरूक आहे तिकडे लक्ष. कलेक्टर म्हणजे अख्ख्या जिल्ह्याचा बॉस असतो maharaj, जिल्हाधिकारी. पण शेतकऱ्याचं पोरगं कलेक्टर झालं. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचं पोरगं कलेक्टर झालं ना, ते शिस्तीत कार्यक्रम maharaj शिस्तीत राहतं. आणि जे रिझर्वेशनातून रिझर्वेशनमधून कलेक्टर होतं ना, ते अख्खा जिल्हा वसून घेतं maharaj, शोषण करतं जिल्ह्याचं. बघा तुम्ही, सर्वसामान्य कुटुंबातून कष्ट करून पोरगं कलेक्टर झालं ना, ते त्या पदाला न्याय देतं आणि आरक्षणातून झालेलं लोकांचं शोषण करतं. हे तुम्हाला सांगतो, याचे पुरावे आहेत, आपल्याला तिथे जायचं नाही, माझ्याकडे लक्ष द्या. त्यांनी बघितलं शेतकऱ्याचं पोरगं कलेक्टर झालं, समोरच्या क्लास वन क्लास टू सगळ्या अधिकाऱ्याला बोलवलं, दादा परवा दिवशी रविवार आहे म्हणे, आहे का? हा, परवाच्या दिवशी रविवार आहे, माझ्या गावाकडे जा आणि माझ्या बापाला सन्मानाने घेऊन या. बापाला, वडिलाला, म्हातारं बाप काय म्हणत असते, पिताजी लास्ट स्टेप पप्पा डॅड. हो, ते मॅड झालं डॅड म्हणून म्हणून इतकं अवघड आहे maharaj. काय लोक चांगल्या संकल्पना बंद केल्या. चांगलं आई म्हणत होते ना लेकरं, हे कुठून आणलं मम्मी? इजिप्तमध्ये जतन करून ठेवलेल्या मृत शरीराला मम्मी असं म्हणतात. कळालं? सरळ सांगू, इजिप्तमध्ये मड्याला मम्मी म्हणतात. मग आपल्याकडं हर घरोघर मडे आहेत का नाही?
खरं आहे का नाही? आई या शब्दामध्ये आपुलकी आहे, आई या शब्दामध्ये जिव्हाळा आहे. आई हा शब्द जर तू बघा तुम्ही, आई शब्द घेतल्याबरोबर आहे ना दुःखाची तीव्रता कमी होते. हे आई या नावाची ताकद आहे. <laughs> आई बाजूला गेली, मम्मी, आता मम्मी बंद झाली, आता मॉम म्हणायला लागली. एक तर आमच्या मामी म्हणायला माईला, काय किती अवस्था. अरे टीव्ही सिरियल बघून आपण तितक्या विकोपाला जातोय, टीव्हीतल्या सिरियलचा परिणाम आहे. आता आपण लेकराची नावं ठेवताना सुद्धा आताच्या बघा, पहिल्या माऊल्यांची जी नावं होती ना, आता इथून पुढच्या लेकराची अशी नावं नाही राहिली. आता मालिका बघू बघू नावं ठेवायला लागल्या. एका बाईनं तर लेकर पोरीचं नाव ज्योत्सना ठेवलं. काय म्हातारी मेली तरी तिला ज्योत्सना म्हणता आलं नाही, ती ज्योत्सनाच म्हणायची. काय अरे कमीत कमी घरच्याला नाव घेता येईल असं तरी नाव ठेवा ना. अरे ऐका, लेकरांचं नाव सुद्धा परमार्थिक ठेवा दादा. पहिले माऊल्यांची नावं नद्यावर ठेवल्या जायची. गंगा, सिंधू, कावेरी, सरस्वती, यमुना नाव होती ना. गोदावरी, वा वा. कोण म्हणलं दूध ना? विठ्ठला. मुला मुलांची नावं सुद्धा देवावर ठेवायची maharaj. आणि त्याच्यातून सहज परमार्थ घडत होता. सहज मुलाचं नाव घेतलं तरी देवाचं घडतं का? घडतं maharaj. आजा मेळला घडलं, तुम्हाला आम्हाला घडणार नाही का? परिणाम सारखा असतो बरं. बघा तुम्ही एंडोसल्फान माहिती आहे का तुम्हाला? एंडोसल्फान, एंड्रियल माहिती आहे का? हा, हे हे गावरान शब्द लगेच कळतं. एंड्रियल पेलं ना, आनंदाने पेलं तरी काय होतं, आणि राग राग पेलं तरी मरतं का? त्याचा स्वभाव परिणाम सारखा आहे. पण आमची एका बाईनं पेलं तरी ती मेलीच नाही. नाही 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 नाही, ते जाताना दोन चार घ्या बरं आपल्या गाडीत टाकून, हे जरा करामतीत दिसायलेत महाराज. अहो त्या बाबा इकडे लक्ष. त्या दिवशी मी म्हणलं कीर्तनात महाराष्ट्रामध्ये फक्त पाटलाचीच हवा आहे. काय म्हणलं मी? बघा म्हणलं एक एक पाटील धुंडून कीर्तनामध्ये महिलेमध्ये शिवलीला पाटील, पुरुषामध्ये पुरुषोत्तम पाटील, मनोज जरांगे पाटील, एक पोरग मधातच म्हणलं गौतमी पाटील. काय लेकर हे कुठं अवघड आहे, इकडं लक्ष द्या. नावं सुद्धा चांगली ठेवा. आमची इथली ती बाई औषध पिलं तरी नाही मेली. मी ते कंपनीलाच पत्र लिहिलं, सनविवी पत्र लिहिण्यास कारण की एक लिटर औषध पेलं तरी आमची इथली बाई मेली नाही, कारण उत्कारण कळावे, उत्तर द्या. त्याचं लगेच पत्र आलं, ती माऊली कितव्यांदा पेली कळावे. मग मी ईडीची चौकशी लावली आणि मग कळालं तिनं चौथ्यांदा पेलं. हा, ते म्हणलं आता तिनं दोन लिटर पेलं तरी मरणार नाही, कारण ती तिच्या अँटीबॉडीजमध्ये तेवढी कॅपॅसिटी निर्माण झाली की ती आता ती ती सहन करू शकते, आता ती मरणार नाही. उलट एंडोसल्फान पेल्यावर ती तरतरीत होणार. मी म्हणलं कशाहून झाडं कसे तरतरीत होतात, हे असा परिणाम. म्हणजे जाऊ दे, माझा मुद्दा असा आहे, परिणाम पुत्र रूपाने जरी नाव घेतलं तरी देवाचं होतं, अशी नावं ठेवली पाहिजे. ऐका, त्यांना परमार्थ घडत असतो maharaj. जाऊ द्या, ते वडिलांना गावाकडे घेऊन या म्हणे शहरात दाखवायला. गाड्या गावाकडे निघाल्या, ताफा तयार झाला, गाडी गावात आली आणि गावात आल्याबरोबर सकाळी सकाळी साडेसात आठची वेळ होती, एक म्हातारं टमरेळ घेऊन जाऊ लागलो. शासनाने शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपयाचा निधी दिला maharaj. की हे उदाहरण मी सांगितलं पाहिजे म्हणून सांगतो, अभंगाकडे येतो, ऐका. धर्म किती महत्वाचा असतो, कोणताच धर्म कोणाला चुकीचं शिकवत नाही. आणि या वारकरी संप्रदायाचे एक मोठेपण सांगतो, ऐका गड्या. या वारकरी संप्रदायाने कोणाला कोणाची जात आणि धर्म सोडून कधी इथं येण्यासाठी मज्जाव केला नाही. तुम्ही ज्याही धर्मात असाल, ज्याही जातीत असाल, आम्हाला मान्य आहे. तुम्ही या वारकरी संप्रदाय कोणी या नटखट यावे आणि शुद्ध होऊन जावे, ही वारकरी संप्रदाय. या वारकरी संप्रदायाने सांगू का, बरेच लोक पिऊन चाली म्हणाले तरी सुद्धा नाकारलं नाही. लहान तोंडी मोठा घास होईल, अवघड आहे maharaj. एक जण तर कीर्तनात चाल म्हणता म्हणता तंबाखू चोळू लागला. अहो, एका महाराजाने तर कीर्तनामध्ये घेतलं होतं maharaj तंबाखू अशी kirtan चालू, तरी सुद्धा स्वीकारलं नाही का संप्रदायाने? स्वीकारलं. पण लक्षात ठेवा, संप्रदाय थाटात करायचा असतो. काय बोलतो ऐका बरं, संप्रदाय थाटात करायचा असतो, पण संप्रदाय थाट करायचा नसतो, लक्षात ठेवा. कळते का माझं वाक्य? थाटात केला पाहिजे, पण इथं येऊन थाट करायचा नाही. कारण जो या संप्रदायात थाट करतो ना, त्याची वाट लावायला जगाचा मालक समर्थ, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही काही करायची गरज नाही. म्हणून काही काही जण क्षणात होतेचे नव्हते झाले, कळाले सुद्धा नाही लोकांना. एक धर्माच्या बाबतीमध्ये उदाहरण सांगावं वाटलं म्हणून सांगतो.
कोणताच धर्म कोणाला अन्याय करायला शिकवत नाही, याबद्दल मला बोलायचंय. म्हणून अन्याय न करता आपलं हित आपण जोपासलं पाहिजे आणि ते हित आपल्याला कळालं की आपण अभंगात प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. ऐका, ए बोलू नका रे, पडद्याच्या आडून दटिले की नीट राहतात बाकी इकडं. हा, कोणताच धर्म बघा, या भारत देशामध्ये अनेक दंगली घडतात maharaj, विनाकारण दंगली घडतात, स्वरूप काही नसतं. आणि सांगतो तुम्हाला, दंगल जर पेटली ना, दंगल का करायची नाही? कारण दंगल करणारे बाजूला राहतात आणि सर्वसामान्याची घरं जाळली जातात, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून सांगतो, नेत्याची पोरं कधी जेलमध्ये जात नाहीत आणि सर्वसामान्याची पोरं मधी टाकल्याशिवाय शासन राहत नाही. म्हणून सर्वसामान्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपण सुद्धा या सरकारला धडा शिकवला पाहिजे. आपण सुद्धा आपली घरं न पेटवता, आपण आपलं नुकसान न करता आपण संयम ठेवला पाहिजे. पण एकदा हिंदू आणि मुस्लिमची दंगल चालू झाली, बाहेर हिंदू मुस्लिमची दंगल चालू होते, सडक्या मेंदूचे पेटून उठले होते. बाहेर हिंदू मुस्लिमची दंगल चालू आहे, सडक्या मेंदूचे पेटून उठले होते. त्या रस्त्यामध्ये जाळपोळ चालू होते. एक हिंदू जोडपं मोटरसायकलवर जात होत. समोर गेल्यावर लक्षात आलं, समोर दोन तीनशे मुस्लिमांच्या मुलांचं टोळकं समोर आहे. अरे काय करावं, समोर जावं, मारले जाऊ, पाठीमागं फिरताय. लक्षात आलं, अरे समोर दोन तीनशेची फौज आहे, पाठीमाग सुद्धा पाच पन्नास जण उभे आहेत. मनात विचार आला, समोर गेले तरी मारल्या जाऊ, पाठीमाग आले तरी मारल्या जाऊ. अरे काय करावं, काय केलं पाहिजे? हुशार होता, वारकरी संप्रदायावर प्रेम करणारा होता. बायकोला सांगितलं, ऐक, हिंदू मुस्लिमची दंगल चालू आहे, आपण हिंदू मारले जाऊ, एक काम कर, कपाळावरची टिकली काढ, आपल्याला समोर पकडलं की आपण सांगू आम्ही मुस्लिम आहोत. गाडी समोर नेली, मुस्लिमाचं काही टोळकं समोर होतं, गाडीचं हँडल पकडलं, थांबा, बोला, अरे कोण है आप, कोण आहात तुम्ही? तो बोलायला लागला, हम हम मुसलमान आहे. हिंदूच म्हणायला लागलं, मुस्लिम हो? जी हा.
आप मुस्लिम हो? जी हाँ. तो कुछ कुरान का पढ़ के बताओ. आता येणं कुठं कुराण पाहिलं होतं? याने आपले पुराण पाहिली होती, कुराण नव्हतं पाहिलं, पण वारकरी संप्रदायावर प्रेम करणारा होता. अरे कुछ कुरान का पढ़ के दिखाओ म्हटल्या बरोबर याने श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक धाड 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 म्हणायला सुरुवात केली. पाच सहा श्लोक झाल्यावर ते म्हणला, रुको, बस हो गया, चलो ये अपनाच है. डेलन काढून ते समोर गेला. बायको म्हणली, येडपट आहे का तुम्ही, तुम्हाला काय अक्कल आहे का? ते म्हणला, अक्कल आहे म्हणून इथं आलो ना. अहो ती म्हणली, काही कळतं का? अरे तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं कुराण मधलं काहीतरी सांगा, तुम्ही त्याला श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक सांगायला लागले. त्यानं जर पकडलं असतं तर सोडलं असतं का? असं तरी हातपाय पडून सोडलं असतं. त्याला जर कळालं असतं की याला आपण कुराण सांगायला लावलं आणि हा श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक सांगतोय, मारलं नसतं का आपल्याला? नवरा म्हणला, तुला कळालं नाही? ती म्हणली, कळायसारखं काय सांगितलंय तुम्ही? अरे ऐक, मला माहित होतं. तो म्हणतोय मला माहित होतं की त्यांनी कधी कुराण उघडूनच पाहिलं नाही. बायको म्हणली, पण त्यांना जर कुराण पाहिलं असतं तर? तो म्हणला, त्यांना जर कुराण पाहिलं असतं तर तो दंगल करण्यासाठी कधी रस्त्यावर उतरलाच नसता. ही गोष्ट लक्षात. कोणताच धर्म कोणाला अन्याय आणि अत्याचार करायला शिकवत नाही दादानो. म्हणून भविष्यामध्ये जर अशी कधी वेळ आले, शासनाने प्रशासनाने अनेक लोकांनी आपल्याला कितीही उचकवण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावर कधी उतरायचं नाही, कारण आमची संस्कृती आणि आमचे संस्कार आम्हाला शिकवतात की कोणाचंही घर जाळून आपला स्वतःचा अंगाला अंग अंग
कुणाना तुच्छ लेखावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, कुणाना तुच्छ लेखावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे,
खरा तो एकाची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
करा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
प्रेम
लक्षात आलं? आपल्या लक्षात आलं ना दादा? कधीही कोणाचा तिरस्कार करायचा नाही, ही आपल्याला शिकवण आहे, छत्रपतींची शिकवण आहे. स्वकीयावर सुद्धा प्रेम केलं, परकीयावर सुद्धा केलं, दिलेला शब्द कधी मागं घेतला नाही आणि चुकला जरी आपला तरी त्याला सुद्धा सोडला नाही. म्हणून जीवनामध्ये आपण सगळ्यात महत्वाची, जिजाऊ आईसाहेबांनी फार जबाबदारीनं शिकवलं छत्रपती शिवरायांना, हित शिकवलं आपल्या लेकराला. मग तुकोबाराय सुद्धा म्हणतात, दादा तुम्ही हितासाठी जागा राहा. एक साधक भेटला का हो तुकोबाराय, आम्ही हितासाठी जागा राहू, पण हित आम्ही साध्य करू आणि धन्यता मायबापाला आम्हाला नाही पटणार का? अहो आम्ही परीक्षेत अभ्यास आम्ही करायचा, पोरो मांडे घालून बसा, बैठे बैठे सावधान. तुम्ही शाळेत जाता ना, सर अभ्यास करतेत ना? हा जमलं. हे लय अवघड आहे maharaj, लेकरं म्हणजे खतरनाक कार्यक्रम आहे. पोरं सुद्धा हे कसे बसले तुमच्या गावचे इथं मला मिळत नाही, नाही तर गावगावचे पोरं लांबूनच आकार बघतात. आणि मी बी एके गावात बाबा मी लांब काऊन ठेवले, मला बी लय नाद होता असे जवळजवळ बोलवायचे. एका गावात असे जवळ बोलिले, कोणतं धोतराला शेंबूड पुसून गेलं मिळच नाही आपलं. तेव्हापासून हे लांबच बरे आहे maharaj, लक्षात ठेवा, लय खतरनाक लेकर. लय. आमची गाडी एका गावामध्ये दुप उन्हाळ्यातल्या दिवसात पंक्चर झाली होती. मग ड्रायव्हरला म्हटलं, दादा बघ रे कोणाकडे पंप असेल तर बघ, गावात पंक्चरचं दुकान आहे का बघ. ते गावात गेलं हिंडायला, पंक्चरचं दुकान पाहिलं, ती अर्धा तास आलंच नाही. मला तहान लागली, एक पोरग जाऊ लागलं. म्हणलं ए दादा इकडे रे. हा ते म्हणलं काय? म्हणलं घरी काही पाणी गिनी असलं तर आण ना. ते म्हणलं maharaj लस्सी पिता का? अरे म्हटलं अन्न जिथं पाणी नाही तिथं लस्सी देतोय. त्यानं तांब्या भर आणली, मी पेली. त्याला म्हटलं का रे एवढी चांगली लस्सी तो आम्हाला तांब्याभर दिली? ते म्हणला maharaj आमची तर कोणी पेन म्हणून तुम्हाला दिली. म्हटलं तू इथं काऊन पेन? म्हणला तिच्यात सकाळीच उंदीर पाडा म्हणून कोणी पेन. काय अवघड आहे maharaj, ही इतकी पितर खतरनाक असतात, म्हणून यांच्यात लय नादी लागणं परवडत नाही. तरी सुद्धा मला सांगा, बैठे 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 सावधान, मला सांगा अभ्यास कोण करत रे? सर का तुम्ही? जोरात म्हणा ना मग. बरं, तुम्ही पास झाल्याच्या नंतर लोक अभिनंदन मायबापाचं करतात का तुमचं? दोघांचं करतात? हा, तुम्ही लहान आहेत अजून, तुम्हाला माहित नाही. मुलगा कर्तबगार झाला की लोक आईवडिलाला धन्यता देतात.
आई वडिलांना.
का का देतात? त्याला कारण असलं पाहिजे का नाही?